ठिकाणी हा मोर्चा चालू होणार आहे. पहिला भाग आहे. या ठिकाणी सगळे भंतेगण, सर्व भंतेगण याचं नेतृत्व करत आहेत. सर्व भंतेजी या मोर्चाचं नेतृत्व करत आहेत. महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी पुणे जिल्ह्यातून आलेल्या सगळ्या बौद्ध परिवर्तनवादी चळवळीतील संघटना, सर्व नागरिकांचं आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत.
नागसेन डिव्हिजन ऑफिसर रवींद्र कदम यांनी आपली प्लाटून घेऊन
आज दिनांक 8 मार्चला महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाचा हा मोर्चा निघालेला आहे. महाबोधी मुक्ती आंदोलन हे मोर्चा बुद्धगयातील जे विहार आहे हे बौद्धांच्या परिपूर्ण ताब्यात देण्यात यावं, कारण इथं आजही बौद्धांच्या परिपूर्ण विहार ताब्यात नाही आहे. तिथली जी काही मॅनेजमेंट हे आहे, कमिटी आहे, तीही कमिटी 4 हिंदू आहे, 4 बौद्ध आहेत आणि गया जिल्ह्याचा जो काय अध्यक्ष आहे, कलेक्टर आहे, तो या समितीचा अध्यक्ष राहतो आणि बहुमतानी महाबोधीच्या मॅनेजमेंटमध्ये म्हणजे हिंदूचं मॅनेजमेंट आणि म्हणून ते पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात यावं याकरता या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
जय जय भीम, नमो बुद्धाय.
जर रथाच्या आजूबाजूला या ठिकाणी हार घातल्याच्या नंतर मी ज्यावेळेस घोषणा देईल त्यावेळेस आपण सर्वांनी जोरदार घोषणा द्यायची. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वांनी हात जोडायचे. त्रिशरण पंचशील होणार आहे. कृपया सर्वांनी हात जोडायचे.
आणि मागे पुरुष थांबतील, कृपया आमचं ऐका.
सर्वांच्या पाठीमागे राजकीय पुढारी असणार आहे, कृपया.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तीन वेळा म्हणावे. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं
Saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. कृपया आपलं नाव घेऊन आपल्याला अपमानित केलं जाईल. पब्लिक येत आहे, 50 प्लस गाड्या आणखीन येणार आहेत. कृपया आपण हा रस्ता बंद करावा ही नम्रतेची विनंती आहे.
जा पुढं, पुढं जा तू. मधनं घे आता, मधनं घे, असं आय लेवलला घे.